ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची विटंबना, चाकूर तहसील कार्यालयात मातंग समाज बांधवांचे आंदोलन. चाकूर तहसील येथे भूमी अभिलेख कार्यालयात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची विटंबना केल्याच्या निषेधार्थ तहसील कार्यालय येथे सकल मातंग बांधवांनी आंदोलन केलं. आरोपीवर कठोर कारवाई करून संबंधितांना निलंबित करण्याची मागणी तहसीलदार व चाकूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या निवेदनात केली आहे.
साहित्य सम्राट डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय चाकूर येथे खिडकीच्या बाहेरील बाजूस उलटी करून ठेवली आहे. त्यामुळे महापुरुषांच्या फोटोचा अवमान झाला आहे. त्यामुळे समस्त मातंग समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. अधिकाऱ्यांच्यावर महापुरुषांच्या प्रतिमेचा अवमान केल्याप्रकरणी निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा चाकूर तालुक्यातील मातंग समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा चाकूर नगर पंचायतचे नगरसेवक रामभाऊ कसबे, नितीन डांगे, कोमेश कसबे व संपूर्ण मातंग समाजातील समाज बांधवांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.
आज चाकूर तहसील कार्यालय भूमी अभिलेख विभाग या कार्यालयामध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोचं विटंबना करण्यात आली. तर त्या विटंबनेच्या निषेधात आम्ही सर्व तालुक्यातील समाजबांधव त्या ठिकाणी तहसील कार्यालय या ठिकाणी पोहोचून यातल्या तिथल्या संबंधित अधिकारी तहसीलदार असेल, तिथल्या भूमी अभिलेखाच्या मॅडम गवई मॅडम असतील, त्यांना रीतसर आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि कुठल्याच महापुरुषांच्या प्रतिमेचं अवमान होणार नाही यांची त्यांना आम्ही जाणीव करून दिली. आणि झालेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची विटंबना झालेल्याच्या निषेधात आम्ही सर्व समाजाच्या वतीने निवेदन दिलं आहे. आणि तात्काळ त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कायदेशीर त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना निलंबनाची कारवाई करण्यात यावी असे आम्ही निवेदन समाजाच्या वतीने दिलेलं आहे. आणि लवकरात लवकर जर या दोषीला कठोर अशी शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि येणाऱ्या काळात एक ते दोन दिवसामध्ये असं तीव्र असं आंदोलन आम्ही करणार आहोत. तर मला तहसीलदार साहेबांनी या भूमी अभिलेखाच्या मॅडमनी आश्वासन दिलेलं आहे, दोषीवर लवकरात लवकर अशी कारवाई होईल असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि आत्ताच पोलीस स्टेशनला एक निवेदन आम्ही दिलेलं आहे माहितीस्तव. आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्याच महामानवांच्या प्रतिमेची विटंबना होणार नाही याची सुद्धा आम्ही त्यांना माहिती देऊन आलो आहोत. आणि समाजाच्या वतीनं मी परत एकदा त्या प्रशासनाचं आणि त्या डिपार्टमेंटचं जाहीर असा निषेध करतो आणि थांबतो.
अंतर्गत येणाऱ्या भूमी अभिलेख या कार्यालयाच्या बाहेर म्हणजे त्यांच्या खिडकीला आपल्या समाजाची अस्मिता असणारे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा ही उलटी लटकावून या या कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांतर्फे अवमान करण्यात आले आहे. तरी या अवमाना अवमानाच्या ह्याच्याबद्दल येथे सर्व समाज बांधवांतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात आलं आणि तातडीने या घटनेची दखल घेऊन या प्रशासनाच्या सर्व समाजाचे नेते आणि सर्व समाजातील प व्यक्ती येथे हजर राहून आम्ही सर्वांनी या घटनेला जाहीर निषेध येथे नोंदवलेला आहे. आणि या घटनेचा जो जबाबदार व्यक्ती आहे त्या व्यक्तीला इथे ने निलंबित करण्यात यावं आणि कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या आम आमच्या सर्व समाजातर्फे करण्यात आली आहे. कुठल्याही समाजातील आणि कुठल्याही महापुरुषाबद्दल अशी घटना नंतर पुन्हा कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याच्या अंतर्गत किंवा त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानुसार ह्याच्या कार्यालयामध्ये घडणे ही पूर्णतः खेदाची बाब आहे आणि अशी नंतर घटना घडू नये म्हणून आम्ही येथे तीव्र आंदोलन करत आहोत आणि या आंदोलनासाठी पूर्ण चाकूर तालुक्यातील समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे. जर या आंदोलनानंतरही काही कारवाई झाली नसेल तर आम्ही पूर्ण समाज बांधव तीव्र आंदोलनाच्या तयारीत राहू असे इथं जाहीर सर्वांना आम्ही आवाहन करतो आणि याची दखल अधिकारी लोक आणि इथले प्रशासन घेईल हे विनंती.